आम्ही बघतो नेहमी वॉर्डमध्ये आज्या घासून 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 ती व्हाईट लेअर काढतात.
नाही नाही.
2.25 किलोचं बेबी आहे, छान आहे. हा.
ठीक आहे. मग हे असं हे व्हाईट व्हाईट आलं, हे स्वच्छ करून मिळेल ना आम्हाला?
हे जे व्हाईट असतं, पहिले तर सगळ्या आज्यांचं हेच सांगणं असतं नेहमी बेबी दिलं की मॅडम, ही व्हाईट व्हाईट पोटातली घाणे ही साफ करून द्या. हा, आता हे व्हाईट काय असतं, याला Vernix म्हणतात.
ठीक आहे.
हे बेबीच्या प्रोटेक्शनसाठी लेअर आहे. हा.
हां हां.
पहिली सेकंड गोष्ट, 24 तासात आपण 24 तासापर्यंत newborn बेबीला, जन्मजात बाळाला आंघोळ घालत नाही.
नाही.
ओके.
हो.
24 तासापर्यंत आंघोळ नसते घालायची. का? कारण बाळांचं थर्मोरेग्युलेशन, त्यांचं temperature, internal body temperature control करता येत नाही. थर्मोरेग्युलेशन त्यांचं वीक असतं.
ठीक आहे.
म्हणजे म्हणून मग नेचरने ही व्हाईट लेअर दिली. हा, त्याला Vernix म्हणतात.
हां हां. हो.
हे काय करतं, बाळाच्या बॉडीतून हीट लॉस प्रिव्हेंट करतं. हा, आणि थर्मोरेग्युलेशनला बाळाला मदत करतं.
हां हां. ठीक आहे.
आता थर्मोरेग्युलेशन म्हणजे काय? आपल्याला गरम झालं की आपल्याला घाम येतो.
हां.
हा, आपल्याला थंडी वाजली की आपल्याला थंडी भरून येते.
हो हो.
ओके, कुडकुडतो आपण. म्हणजे आपली बॉडी एक विशिष्ट टेम्परेचर मेंटेन करते.
हां.
परंतु बाळांमध्ये तसं नाहीये. म्हणून बाळांना पहिले 24 तास आंघोळ घालायची नाही.
नाही.
आणि ही जी व्हाईट लेअर आहे, ही घासून घासून आम्ही बघतो नेहमी वॉर्डमध्ये आज्या घासून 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 ती व्हाईट लेअर काढतात.
नाही नाही नाही.
ती काढायची नसते. आता बाळाचं वजन चांगलं आहे म्हणून 24 तासानंतर उद्या इथे त्याला स्पॉन्ज बाथ देणार, हा, क्लीन करून देणार.
चालेल. हो.
आणि नाळ गाळल्यानंतर मग नंतर घरी डेली आंघोळ घालू शकता.
चालेल चालेल.
ओके, डेली किंवा दर 2-3 दिवसातून एकदा.